हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. रामाचा तू भक्त खरा, रामासाठी तू वनात गेला. रामाचा तू भक्त खरा, रामासाठी तू वनात गेला. रावणाची लंका जाळूनी आला न दाखव राम सीता. रावणाची लंका जाळूनी आला नि दाखव राम सीता. हनुमंता उघड छातीचा पिंजरा नि दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. सीतामाईची रक्षा केली, रामाची तू आज्ञा पाळली. सीतामाईची रक्षा केली, रामाची तू आज्ञा पाळली. न हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. अशोक वाटिका बहाल केली, रावणाला शिक्षा घडली. अशोक वाटिका बहाल केली, रावणाला शिक्षा घडली. न हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. रामाचा तू शिष्य झाला, राम भक्तीचा मार्ग दाविला. रामाचा तू शिष्य झाला, राम भक्तीचा मार्ग दाविला. न हनुमंता न हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. रामाचा तू भक्त खरा, रामासाठी तू वनात गेला. रावणाची लंका जाळूनी आला न दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. धन्यवाद.